घोडबंदर रोड आणि फाउंटन जंक्शन येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. मात्र लवकरच आता या दोनही ठिकाणांवरील वाहतूक कोंडी आता कमी होणार आहे. यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने मास्टर प्लान तयार केला आहे. एमएमआरडीएने अलीकडेच अर्थसंकल्प सादर केला होता. यावेळेस मुंबई आणि मुंबई महानगर प्रदेशातील अनेक प्रकल्पांची माहिती एमएमआरडीएने दिली आहे. ठाणे घोडबंदर रस्त्यावरील गायमुख ते फाउंटन हॉटेल जंक्शन पर्यंतच्या भुयारी मार्गाचा अर्थसंकल्पामध्ये समावेश केला आहे. घोडबंदर रोड येथे नेहमीच वाहतूक कोंडी होत असते. अनेकदा 30 ते 40 मिनिटं वाहतूक कोंडीत अडकून पडावं लागत असतं. तर फाउंटन जंक्शन येथून वसईला जाता येतं. या समस्येवर आता मात करण्यासाठी एमएमआरडीए ठाणे घोडबंदर रस्त्यावरील गायमुख ते फाउंटन हॉटेल जंक्शन पर्यंत भुयारी मार्ग बांधण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी 1200 कोटी रुपयांचा निधी खर्च करण्यात येणार असून घोडबंदर रोडवरील गायमुख ते फाउंटन हॉटेल जंक्शन पर्यंतचा रस्ता सध्या चौपदरी आहे. ठाणे शहर आणि राष्ट्रीय महामार्ग विभागांना जोडल्यामुळे येथे प्रचंड वाहतूक कोंडी होत असते. त्यामुळे येथे उन्नत मार्ग व्हावा अशी मागणी गेले कित्येक दिवसांपासून होत होती. गायमुख ते फाउंटन हॉटेल या प्रकल्पात दोन स्वतंत्र भुयारी बोगदे निर्माण करण्यात येणार असून या प्रकल्पामुळे आता ठाण्यावरून वसई, विरार तसंच भाईंदरकडे जाणाऱ्या प्रवाशांची वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.